नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारामध्ये काय तेजी आलेली आहे, मंदी आलेली आहे, टोमॅटो बाजार किती वाढलेला आहे, किती कमी झालेला आहे, टोमॅटो बाजारामध्ये आवक कशी आहे, या सर्व विषयांचा आपलं समाधान आपण आज घेऊन आलो आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट, यामध्ये नाशिक मार्केट असेल, पुणे मार्केट असेल, सोलापूर मार्केट असेल, कोल्हापूर मार्केट असेल, चंद्रपूर मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, अहिल्यानगर मार्केट असेल, संगमनेर मार्केट असेल, या सर्व मार्केटचा latest update tomato market rate, टोमॅटोचा बाजारभाव आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 7000 रुपये प्रति क्विंटल पनवेल या ठिकाणी. म्हणजे जाळीवरती आपण जर हिशोब केला तर 1500-1600 रुपयेपर्यंत टोमॅटो बाजारभाव गेलेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव आणि येत्या 7 ते 8 दिवसामध्ये टोमॅटोचा चक्कर कसं फिरणार आहे याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर टोमॅटो बाजारभावाला येत्या काही दिवसामध्ये मोठी वाढ होणं अपेक्षित आहे. सरासरी दर जर आपण बघितला तर 70 रुपये आपल्याला आतापर्यंत मिळाला आहे. हायेस्ट यावर्षीचा 70, 75, 80 रुपये काही मार्केटला आहे, परंतु 100 रुपयाचा आकडा सुद्धा येत्या काही दिवसामध्ये पार होण्याची शक्यता आहे. पहिलं मार्केट जे आहे, पहिलं मार्केट आहे अहिल्यानगर, 350 क्विंटल अवकाळले, 1500 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अहिल्यानगर मार्केट 15 ते 45 रुपयाचा बाजारभाव अहिल्यानगर मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे संगमनेर मार्केट, अहिल्यानगरचं उपबाजार समिती, 820 क्विंटल आवक आले, 500 ते 3500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर अहिल्यानगर मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सरासरी दर 5 रुपये ते 35 रुपये. मुंबई मार्केट, मुंबई कांदा बटाटा मार्केट, ज्यामध्ये टोमॅटोचा आजचा बाजारभाव 2432 क्विंटल आवक आले, 3500 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पनवेल मार्केटमध्ये सुद्धा आज बाजारभाव चांगला होता, 993 क्विंटल आवक आले, 6000 ते 7000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. आज शेतकऱ्यांना या ठिकाणी चांगला मोठ्या प्रमाणात फायदा मिळेल यात काही शंका नाही. पुणे मोशी 483 क्विंटल आवक आली, 2000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मोशीस मार्केट. सरासरी दर 20 रुपये ते 40 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर पुढील मार्केट नागपूर मार्केट, 700 क्विंटल आवक आले, 4500 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये. सरासरी दर 45 ते 50 रुपये आपल्याला यामध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट महत्त्वाचं मार्केट कोल्हापूर मार्केट 3500 रुपये, अहिल्यानगर 3500 रुपये, राहुरी 2500 रुपये, खेड चाकण 4000, संगमनेर 3500 ते 4500 रुपये, कळमेश्वर 4000 रुपये, रामटेक 3500 रुपये, सातारा 3500 रुपयाचा बाजारभाव आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती 3000, पुणे खडकी 2000, पुणे मोशी 4000, नागपूर 4500, वाई 4000, कामठी 4323, हिंगणा 4000 रुपये, पनवेल 7000 रुपये, मुंबई 4500 रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभाव आहे. तसेच हिंगणा 4000, पनवेल 7000, मुंबई 4500, सोलापूर 3000, जळगाव 3000, नागपूर 5500 रुपये, कराड 2500, भुसावळ 3000 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप टोमॅटो मार्केट रेट. Video आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.